हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे नागपंचमी आणि श्रावणी सोमवार. तर सर्वांना नागपंचमीच्या आणि श्रावणी सोमवाराच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज मी पुरणपोळीसोबत जी खातात कटाची आमटी, त्या कटाच्या आमटीची मी आज रेसिपी शेअर करणार आहे. ती रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. गेले 30-40 वर्ष माझ्या सासूबाई त्याच पद्धतीने, एकाच पद्धतीने कटाची आमटी बनवतात. ती पद्धत कोणती ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. पण ते सुद्धा त्या कटाची आमटीमध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स नेहमी माझ्या सासूबाई टाकतात. त्या कधीच ते इन्ग्रेडियंट टाकायला विसरत नाही. ते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स कोणतं हे तुम्ही रेसिपी करताना पाहणारच आहात. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे माझं खोबरं भाजून झालेलं आहे ब्राऊन रंगामध्ये आणि इथे माझा कांदासुद्धा भाजून झालेला आहे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये. हे बघा, छान दिसतोय रंग. आता या भाजलेल्या खोबऱ्यामध्ये मी इथे 10-15 लसणाच्या पाकळ्या घालते आणि थोडंसं आलं घालते. आणि आता या खोबरं, लसूण आणि अद्रकमध्ये थोडीशी कोथिंबीर मी घालत आहे. ही बघा. आता मी हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, ते सुद्धा पाणी न टाकता. हे बघा, काहीसं असं दिसेल वाटण. हे वाटण वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण लगेचच भाजलेला कांदा घालणार आहोत. आता या वाटणामध्ये मी कांदा, ब्राऊन भाजलेला कांदासुद्धा ॲड केलेला आहे. आता हा कांदा आपण ह्या वाटलेल्या मसाल्यासोबतच बारीक करणार आहे आणि पाणीसुद्धा घालणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण मसाला एकजीव होईल आणि आपला कटाच्या आमटीसाठी लागणारा मसाला हा तयार होईल. हे बघा, यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे.
थोडंसंच पाणी टाकलेलं आहे हे मी. आणि आता पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घेणार, म्हणजे हा संपूर्ण मसाला एकजीव होईल. हे बघा कसा छान पद्धतीने हा मसाला हिरवागार झालेला आहे आणि एकदम एकजीव झालेला आहे हा मसाला. आता हा मसाला एक झाला आहे तयार करून. आता अजून एक मसाला तयार करायचा आहे आपल्याला, तो आपण पाहणार आहोत. आमटीसाठी हा बघा दुसरा अजून मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तो मसाला म्हणजे हे खोबरं. आता या खोबऱ्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आलं. हे आलं ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे हे लसूण. यामध्येच आपण ॲड करणार आहोत थोडीशी कोथिंबीर. हे बघा, आता हे आपण विदाऊट पाणी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हा मसाला, हिरवा मसाला वाटून झालेला आहे, तो विदाऊट पाणी वाटलेला आहे. त्यामुळे आता ह्या दोन पद्धतीचे जे मसाले आपण वापरणार आहोत, हे दोन पद्धतीचे मसाले वापरून आपण कटाची आमटी वेगळ्या पद्धतीने एक सिक्रेट इंग्रेडियंट वापरून कसं बनवायचं ते आता आपण पाहणार आहोत.
तर हा आहे कांदा खोबऱ्याचा मसाला आणि हा आहे हिरवा मसाला आणि हे आहेत आपले कटाच्या आमटीत लागणारे सर्व मसाले. कांदा लसूण मसाला आहे, धनेपूड आहे, लाल तिखट आहे, हिंग आहे. या मी बरण्याच घेते कारण नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे मी डायरेक्ट बरण्यांमध्ये स्टोअर केलेलाच मसाला वापरते. आपल्या मसाल्याच्या डब्यातला मसाला वापरत नाही. तर या कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत हिरवा मसाला. ह्यामध्ये जो लसूण, आलं, सुकं खोबरं आणि कोथिंबिरीचा हा ग्राइंड केलेला हिरवा मसाला आहे, तो मी टाकून घेत आहे आणि तो छान व्यवस्थित परतून घेणार आहे. हे बघा, एकदम तेल सुटेपर्यंत हा मसाला परतायचा आहे.
आता हा मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये हे जे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे ज्याविषयी मी बोलत होते ते हे सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे हे विड्याचं पान. हे मी 4 पानं घेतलेली आहेत, ती छान व्यवस्थित तोडून या हिरव्या मसाल्यावरतीच मी घातलेली आहेत. हे विड्याचं पान हेल्दी असतं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि हेच विड्याचं पान घालून माझ्या सासूबाई कटाची आमटी बनवतात. आणि आता हा मसाला मी वरून घातलेला आहे, कांदा खोबऱ्याचा मसाला आहे हा, जो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच आहे कसा बनवायचा तो. मी त्या मसाला बनवण्यापासून ते फोडणी देईपर्यंत सर्व या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. हे पहा, छान परतून घ्यायचा आहे हा कांदा खोबऱ्याचा मसाला. अगदी भरपूर छान सुगंध पसरलेला होता या फोडणीचा. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत मसाले. यामध्ये टाकलेला आहे मी हिंग आणि आता टाकलेला आहे कांदा खोबऱ्याचा लसूण कांद्याचा हा मसाला आहे. आणि हा अजून आहे धनेपूड. मी डायरेक्ट जेव्हा पण नैवेद्य दाखवायचा असतो त्यावेळेस मी डायरेक्ट बरण्यांमधलाच मसाला घालत असते. आणि आता हे घालत आहे मी लाल तिखट. पुन्हा हे सर्व एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मसाला हा. आता यामध्ये मी आपलं वाटलेलं पुरणपोळीचं जे पुरण असतं ते पुरण मी 2 चमचे घातलेलं आहे. आणि मग नंतर लगेचच मी यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. गरम पाण्याने पदार्थामध्ये जर गरम पाणी घातलं तर पदार्थाची चव तशीच राहते. त्यामुळे नेहमी कधीही कोणताही पदार्थ, रस्सेवाला पदार्थ जर बनवायचा असेल तर कधीही गरम पाण्याचाच वापर करावा. थंड पाण्याचा किंवा डायरेक्ट नळाच्या पाण्याचा वापर करू नये. आणि हे पुरण मी व्यवस्थित या आमटीमध्ये मिक्स केलेलं आहे.
हे बघा, छान आमटी झालेली आहे. आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे, कारण कोथिंबीरीला पण स्वतःची अशी एक वेगळीच चव असते. त्यामुळे जर ती कोथिंबीर आपण आपल्या भाजीमध्ये घातली तर त्या कोथिंबीरीची एक वेगळीच टेस्ट भाजीला लागते आणि आपली भाजी अजून रुचकर होते. त्यामुळे माझ्या कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीरीचे प्रमाण हे असतंच असतं. त्यामुळे मी येथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. रस्सा आमटी जरा जास्त घट्ट वाटत होती, त्यामुळे मी आमटीमध्ये अजून थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आणि मग नंतर आणि मी थोडंसं पाणी ॲड करून 10 ते 15 मिनटं उकड काढलेली आहे, म्हणजे उकळवून घेतलेलं आहे. ही आमटी अशी आटवलेली आहे. बघा कशी छान दिसते ही आमटी, छान तर्रीसुद्धा आलेली आहे.
तर हा होता आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.